नमस्कार मित्रांनो, उद्या मैदान होतंय पुणे जिल्ह्यामध्ये बारामती तालुका जोगेवाडी या गावामध्ये मैदान होते आणि ते मैदान जे आहे ते म्हणजेच रविवारी 14 सप्टेंबर रोजी होणार आहे. नक्कीच त्या मैदानामध्ये काय स्वरूप असेल, काय नियम असतील त्या मैदानामध्ये, चला जाणून घेऊया. मैदान जे आहे ते श्री विश्वनाथ स्वामी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मैदान होत आहे आणि नक्कीच ते मैदान जे आहे ते ओपनचं मैदान होतंय. नक्कीच सबंध महाराष्ट्राला उत्सुकता लागली असेल की मैदान नक्की एक आदत एक आहे की ओपनचं आहे. नक्कीच ते ओपनचं मैदान आहे. मैदानाचे ठिकाण जे आहे ते जोगेवाडी या ठिकाणी ते मैदान होत आहे. नक्कीच या मैदानाचा लाभ घ्या सगळ्या महाराष्ट्रातील बैलगाडा शौकीनांनी, बैलगाडा प्रेमींनी. नक्कीच मैदानाचं हे चौथं पर्व आहे. नक्कीच सलग आता 4 वर्ष 3 वर्ष झालं ते मैदान घेत आहेत आणि नक्कीच हे यंदाचं चौथं वर्ष आहे या मैदानाचं. नक्कीच बघूया कशा पद्धतीने ते मैदान होतंय. ते मैदान जे आहे त्या बक्षीस स्वरूप काय असेल, बक्षीस त्या मैदानामध्ये किती असेल, चला जाणून घेऊया. बक्षीस जे आहे ते 1 नंबरचं बक्षीस आहे 1,11,111 रुपये. 2 नंबरचं बक्षीस आहे 81,111 रुपये. 3 नंबरचं बक्षीस आहे 61,111 रुपये. 4 नंबरचं बक्षीस आहे 41,111 रुपये. 5 नंबरचं बक्षीस आहे 31,111 रुपये. 6 नंबरचं बक्षीस आहे 21,111 रुपये आणि 7 नंबरचं बक्षीस आहे 11,111 रुपये. नक्कीच हे आहे बक्षिसाचं स्वरूप आणि नक्कीच त्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल सुद्धा होणार आहेत आणि त्या क्वार्टर फायनलला ज्या गाड्या राहतील त्यांना 2100 रुपये देऊन सन्मानित केलं जाईल, 2100 रुपये बक्षीस दिलं जाईल. आणि नक्कीच तुम्ही मैदानामध्ये संपर्क कोणाशी साधू शकता. नक्कीच संपर्क जो आहे ते मंगेश जाधव असतील, जितेंद्र जाधव असतील, डॉक्टर सतीश भोसले असतील, शरद भोसले असतील, नवनाथ महानवर असतील, तुषार कांबळे असतील, यांच्याशी तुम्ही ऑनलाईन नोंदी संदर्भात किंवा मैदानात काही अडचण असेल किंवा तुम्हाला लोकेशन पाहिजे असेल मोबाईल म्हणजे मैदानाचं, तर त्यांच्याशी संपर्क साधू शकता तुम्ही. मैदानामध्ये पाऊस वगैरे तसलं काहीच नाही आहे. फाटी ही उत्तमरित्या चांगली आहे, पळण्यायोग्य फाटी आहे. बैलांना कोणतीच तिथं प्रॉब्लेम होणार नाही अशी फाटी बनवलेली आहे. संबंध महाराष्ट्र त्या जोगेवाडी फाटीचा आदर्श घेतोय आणि नक्कीच त्या फाटीमध्ये उद्या छान मैदान होईल असं सगळ्या महाराष्ट्राला आशा आहे. नक्कीच मैदानाची फाटी जी आहे ती काळवट मुरमन रान आहे. नक्कीच बघूया उद्या काय समजेल. उद्या मैदानामध्येच बैलांना पळण्यासाठी किती योग्य आहे. नक्कीच बैला मैदान तर चांगलंच आहे, चांगलंच होणार मैदान हे. मैदानामध्ये आता टोटल फाटी किती आहेत? फाटी ज्या आहेत त्या टोटल 10 फाटी आहेत त्या मैदानात. आणि जो फाटीचा जो अंतर जे आहे त्या आतल्या फाटीचं ते 14 फूट एवढ्या लांबीचं आहे. मैदानाचा पल्ला जो आहे तो 850 फूट एवढ्या लांबीचा आहे. नक्कीच बैलांचा जो कस पणाला आहे तो उद्या त्या मैदानात लागताना दिसेल. एका वेळेस खाली 10 गट थांबू शकतील असं नियोजन त्या पद्धतीने केलेलं आहे त्यांनी. आणि नक्कीच त्या मैदानात उद्या जे धोकादायक घटक असतील त्याच्यावरती त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि नक्कीच उत्तमरित्या मैदान जे आहे ते पूर्णपणे होईल. मैदानाला बॅरिकेड जे आहे ते पश्चिम बाजूला 100% एवढं लावलेलं आहे आणि जे पूर्वेला आहे ते 50% एवढं बॅरिकेड त्या मैदानामध्ये लावलेलं आहे. नक्कीच त्या मैदानामध्ये उद्या सगळ्यांचे लाडके बैल दिसतील. बकासुर सुद्धा त्या मैदानामध्ये दिसतोय. नक्कीच बघूया. आणि सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरे लावलेले आहेत. नक्कीच चांगली गोष्ट आहे. काय काय ठिकाणी असतात, सगळीकडेच असतात, परंतु इथे खूप दक्षता घेतली जाणार आहे. जर सुट्टी मेकरचा पाईप कुणाचा पुढे जर आला तर त्या निकाल दिला जाणार नाही याची दक्षता घ्यावी. निकाल रेषेवर 2 कॅमेरे ठेवण्यात आलेले आहेत. नक्कीच चांगलं नियोजन ठेवण्यात आलेलं आहे. आणि आज संध्याकाळी 8:30 किंवा 9 वाजता लाईव्ह लॉटला चालू सुरुवात होईल याची दक्षता सगळ्या महाराष्ट्रातील बैलगाडा शौकीनांनी घ्यावी. नक्कीच 8:30 वाजता आज समजतील कोणते बैल कोणत्या गटात येतील. सगळ्यांचा लाडका बैल बकासुर सुद्धा तिथं येतोय. बघूया कोणत्या गटात येतोय, संध्याकाळी समजेल. नक्कीच त्या मैदानामध्ये पशुवैद्यकीय अधिकारी यांची टीम सुद्धा त्या मैदानामध्ये सगळ्यांना दिसेल. आणि नक्कीच बैलांना पिण्यासाठी तिथं 2 टँकरची व्यवस्था केलेली आहे. असं खूप चांगलं नियोजन केलेलं आहे त्या मैदानात. चांगलं मैदान होणार, 100% सहभाग घ्या. ऑनलाईन नोंदी चालू आहेत, त्यांनी नोंदी करून घ्या. आणि नक्कीच मैदानात कोणी कचरा वगैरे काही टाकू नका असं त्यांनी सांगितलेलं आहे. नक्कीच शिस्तीचं पालन करा. तिथं कचरा कुंड्या वगैरे सगळं ठेवलेलं आहे. नक्कीच या मैदानाचा आदर्श लोकांनी घेतला पाहिजे, कारण की आजकाल बघितलं तुम्ही मैदान होतात तिथं कचराही कसंही टाकून देतात. नक्कीच जे हॉटेल जे लोक असतील व्यावसायिक, त्यांना सुद्धा एक विनंती आहे की तुम्ही तिथं कचरा कुंडीचा वापर करा, जेणेकरून कुठेही तिथे कचरा वगैरे मैदानामध्ये पसरला नाही पाहिजे याची दक्षता घ्यावी. नक्कीच मैदान जे आहे ते अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जेवढे काही नियम असतील त्या नियमानुसार हे मैदान होणार आहे जोगेवाडी फाटीचं. आणि नक्कीच चांगला प्रतिसाद मिळेल अशी आशा व्यक्त करतो. मैदानामध्ये निकाल पंच कोण असतील? मैदानामध्ये निकाल पंच जे आहे ते बारामती तालुक्याची कमिटी असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि नक्कीच तिथं शेपूट चावला तर गाडी पूर्णतः बाद देण्यात येईल असं त्यांनी सांगितले. नक्कीच नियम जे आहेत ते सगळ्यांना सारखेच राहतील.
कारण की तिथे गरीब आणि मोठा इथे काहीच चालणार नाही. इथं बैलगाडा क्षेत्रामध्ये आता नियम चांगले स्ट्रिक्ट ठेवलेत, त्याच्यामुळे खूप चांगलं बैलगाडा क्षेत्र आता चांगल्या वळणावरती चाललेलं आहे. ऑब्जेक्शन जर आलं, तुम्ही समजा एखाद्या ड्रायव्हरनं शेपटीचा चावा घेतला, समजा समजलं असं निदर्शनात जर आलं तर तुम्ही ते ऑब्जेक्शन 10 गटाचा कालावधी राहील, त्या 10 गटामध्ये तुम्ही ते सांगू शकता कमिटींना. आणि नक्कीच गटाला जर समान गाड्या उतरल्या तर त्याचं काय निकाल असेल, नक्कीच गटाला जर गाड्या समान जर उतरल्या तर त्या गाड्यांना पुढे सेमीला प्राधान्य देण्यात येणार आहे. नक्कीच अखिल भारतीय बैलगाडा शर्यतीचे जे नियम आहेत तेच आहेत. आणि नक्कीच जर सेमीला जर सामना झाला तर निकालाचं काय, तर निकाल जो आहे तर संगनमत केलं जाईल. दोन्ही गाड्या मात्र मालकांनी संगनमत करायचं. जर त्यांचं संगनमत जर नाही झालं तर चिठ्ठ्या टाकल्या जातील, मग चिठ्ठ्यामध्ये ज्याचा नंबर येईल तो सेमीला जाईल, तो फायनलसाठी पळेल. नक्कीच बघूया आता काय होतंय ते उद्याच समजेल. नक्कीच झेंडा पंच म्हणून कोण काम करतील त्या मैदानामध्ये, झेंडा पंच म्हणून कालिदास आप्पा घाटे पठारवाडी हे काम करतील आणि तसेच त्यांच्यासोबत बाळासाहेब खोमने बोराळे या गावचे आहेत, हे दोघे जण झेंडा पंच म्हणून काम करतील. समालोचक कोण असतील त्या मैदानामध्ये, समालोचक जे आहेत ते मयूर तळेकर विंग, प्रवीण घाटे पठारवाडी आणि तुषार नाळे बारामती हे असतील त्या मैदानामध्ये उद्याच्या समालोचक. मैदान आहे ते कोणत्या चॅनलवरती लाईव्ह दिसेल, मैदान जे आहे ते STC live या चॅनलवरती संध्याकाळी लाईव्ह लॉट दिसतील आणि उद्याचं सुद्धा मैदान STC लाईव्हवरच घेण्यात येणार आहे. आणि गाडीवर जर उभा राहिला ड्रायव्हर त्याला चांगलाच दंड ठोठवण्यात येणार आहे. नक्की याची दक्षता ड्रायव्हरांनी घ्यावी, कारण की त्याच्यामुळे कसं होतंय, नियम जे बनवले आहेत ते सगळ्यांच्यासाठी सारखेच आहेत. लॉबी टचला निकाल आहे आणि नक्कीच सगळ्यांनी माहिती ते सगळ्या महाराष्ट्राला माहितीच आहेत. आणि बैल जर डबल पळवला, जर असं काही निदर्शनामध्ये आलं तर चालू मैदानामध्ये ऑब्जेक्शन घेऊ शकता तुम्ही. नक्कीच हे होते आजच्या मैदानाची, उद्याच्या मैदानातील जोगेवाडीच्या नियम व अटी आणि मैदानाचं बक्षीस स्वरूप. धन्यवाद.